त्या पोराकडे जाऊ नका तुम्ही.
हा.
तिला म्हणलं.
चला, नमस्कार सगळ्यांना, नमस्कार.
या या.
काय नाही, मी आता जेवाय बसणार आहे. मला काय भूक लागलेली आहे दिवसभर ते बाहेरचं जेवण खाऊन आहे ना.
जेवा. जेवा जेवा तसं.
जरा कसं काय झालेलं आहे, मला भूक लागलेली आहे. तू बस बाहेर, मी जेऊ का मग?
जेव चल की.
नाही, मला भूकच लागली अरे आता. तुम्ही जेवा आता मागून.
तिथं काय खेळ मम्मी कमी करू तिला औषध.
काय पोराला आंघोळ घातली आणि झोपिवले.
हा, तिथं काय नटाया नाही आली.
आता पिलूचं चाललाय स्वयंपाक. तुम्ही म्हणता दाजी पेपर येतं पिलूचं, पण आता काय करता भावानं बहिणी, सगळी दमून आल्यात आता, त्याच्यामुळं काय आहे, पिलूलाच बसवली. भाजी बनवलेली आहे, भाकरी चाललेली आहेत, असं काय नाही.
कोणी कोणी तोडून तिथं ते ह्याच्यावर ठेवलं होतं.
मी ते नाही मग मी पाणी घालत होतो ना तवा हे झालेले. तर मी आता जेवायला बसणार आहे. काय भावानं बरं, तुम्ही म्हणता दाजी घरी राजभाऊ आलाय, पिंकी आली आणि तुम्ही बसले जेवायला. आता काय आहे, मला म्हणजे मी कामावूनच तसाच तिकडे गेलो दवाखान्यात. चला म्हणलं राजभाऊ एकटाच आहे तिथं, मग म्हणलं त्याची ताळमळ व्हायला नको, आहे का नाही? आता काय झालं की ती फाईल बनवा, म्हणजे जी फाईल बनवतात ना, म्हणजे जी सरकारकडून पैसे मिळतात ना मोफत, तर ती म्हणजे कसं 100 टक्क्यापैकी 25% रक्कम मिळते दवाखान्यात पेशंट.
कुठलं आणलं? पडचाल बरं का?
आणि मग त्यासाठी फाईल टाकली होती, ती झाली डायरेक्ट रिजेक्ट. त्याच्यामुळं काय, रिजेक्ट झाल्यामुळे मग ती परत मग कागदपत्र ती द्यावं लागली. आज चांगली धावपळ झाली बरं का दवाखान्यात. आणि मग आता कसं असतं, पेशंट परत ती इकडं तिकडं बाहेर धावपळ, परत परत जे मेडिकलचे गोळ्या औषधं सांगतात ती परत आणायची, सगळंच बघायचं ना. आता पिंकी माग कसं लेकरू बारक हा, आणि त्याच्यात काय झालं इकडे मग योग्य आलते ना, म्हणून मग हिला मी म्हणलं चला आपलं दवाखान्यात जाऊ, आहे का नाही?
भात देऊ का भाऊ तुम्हाला?
हा.
भात देऊ? भात काय भाजी भात खायचं का?
भाजी बरं कसं खायचं?
खायचं असतंय, त्याला नाही.
आणि मग कसं आहे, दाजी तिला सोडून दवाखान्यात सोडून परत कामावर गेला आणि कामावरून परत तिकडे गेलो मी.
काय आपलं दिलं.
आणि मग चला मग आज कसं आहे,
लय भूक लागली. सकाळी जेवले, सकाळी तरी
येताना मग ती फाईल दाजी आहे ना, जी फाईल बनवायला गेला होता दुपारी, राजभाऊ होता संघ, असं काही नाही, पण डायरेक्ट 4-5 वाजता मी तिकडे आलोय पेशंटकडं फाईल होऊन, त्याचे फॉर्म फिर्म बनवून, परत डॉक्टरच्या सह्या, आपल्या सह्या.
मायरा.
लय ते एकच असतं की तिथं काय एक पेशंट आहे का, भरपूर गर्दी असते. त्याच्यामुळं कंप्लीट दाजी एका जागेवर 3 तास बसला एका जागेवर, आणि मग परत सह्याला जा इकडं, जा तिकडं, ये इकडं. म्हणजे असं दवाखाना लय मोठा आहे ना, 25 एकरात दवाखाना, त्याच्यामुळे वॉर्ड लय लांब लांब आहेत त्याचे. आता 130 नंबर पाहत्या तिकडं कोपऱ्यात, एकशे काय म्हणतात, 100 नंबर इकडं, असं म्हणजे एक नंबर पासून डायरेक्ट कितीतरी. आता मी तर फार शेवटपर्यंत गेलो तिकडं, 128 130 नंबर, प्रत्येक वॉर्ड वेगळा वेगळा, सगळं वेगळं वेगळं.
मला परात दे ग. आ परात नाही.
त्याच्यामुळं कसं आहे, इथून मग मी म्हणतो अर्धा किलोमीटर तर आपल्याला चलत जावं लागतं डायरेक्ट वॉर्डात जायचं म्हणल्यावर. तिथं जी कामं फाईलची करायची म्हणल्यानंतर त्या ठिकाणी गर्दी असती. मग आपली फाईल दाखवायची, व ही फाईल बनवा बनवा टाका. परत ती म्हणणार थांबा 5 मिनटं, थांबा 5 मिनटं. मला म्हणल्यानंतर मला 3 तास थांबावं लागलं. बघा मग विचार करा मग. हां, मग ते फाईल इथं पूर्ण केलं, फाईल तिकडं परत सिस्टरकडे द्यावं लागते, कारण ती बघूनच मग गोळ्या औषधं मग द्यावं लागतात ना, संध्याकाळी मागावं लागतात मग ती असंही. तर चला मग येताना मग राजभाऊ कसं आहे, आता पिंकी जवळजवळ 6-7 दिवस झालं ती दवाखान्यात होती. हां, आणि मग येताना त्या आता बारक्या बाळाला बी आंघोळ नाही, यांना आंघोळ नाही, बिगर आंघोळ्याची 7-8 दिवस. हां, आणि दवाखान्यात पाणी आहे असं काय नाही, पण गरम पाणी नाही ना, गार पाणी, बर्फावानी पाणी. आणि मग त्याच्यामुळं आज आपला साडून योगिता दवाखान्यात गेले, त्यांना लावलं तिकडं. आता ही काय आहे, मला एक दिवस आराम करते घरी.
भाकरी घ्या की.
आता नियोजन तर चाललंय पिंकी तिथं ठेवायची, बाळाची हालाल नको ना व्हायला तिकडं. हा,
मग काय?
आहे का नाही,
बघू ऑपरेशन झाल्यावर बघा जायला येईल.
आहे का नाही? ऑपरेशन झाल्यावर जाता येईल.
तुम्ही उद्या जाणार आहे? कोण कोण जाणार आहे? तुम्ही जाणार आहे पप्पा उद्या?
आता काम नाही जायचं उद्या.
मायराच.
आता दाजीला होती आज सुट्टी, त्याच्यामुळं काल मी कामावून तसाच काल तिकडे गेलो दवाखान्यात. आज मग तिथंच होतो ना, रात्री मुक्कामी राहिलो, आज आलो. मग तसं काय नाही, सगळं तिथं रांकेल लावून आलो, काही टेन्शन नाही, नुसतं फक्त तिथं थांबायचं.
आत्याच्या ताटातली ती तेवढीशी चपाती, एक चपाती खाल्ली.
बंद कर ना ते व्हिडिओ. तर चला जेवाय बाबा ना बहिण, दाजी बसला जेवायला, पिंकी बी बसली जेवाय, पोरगी एक बसली जेवाय, राहिले तुमची पूनम ताईन राजू. राजूला लावलं होतं गावात, काहीतरी सामान आणायचं होतं.
हे बाबा मोडून ठेवशील.
आता काय माहिती का बाबा ना बहिण, आता मी 2 दिवस होतो तिथं. काय आहे? तुम्हाला तर सांगितलंच, पहिला दाजी 15 दिवस राहिलेला आहे तिथं ऑपरेशनच्या वेळेस. त्याच्यामुळे काय आहे, काय तुम्हाला सांगायची गरज नाही आहे.
आता जायचंय का?
आता काय आजचे दिवस राजू भाऊ
हो.
झोपण निवांत मस्तपैकी आराम करीन.
जाता हिला बी घेऊन जा ह्या पोरीला. तिला गरज नाही. थांब, काहीतरी घ्यायचंय तुला, थांब. थांब, ते काहीतरी घेते. थांब, ते काहीतरी सांगते, थांब.
तर काय झालंय माहिती का, पेशंटचं सगळ्या जवळपास सगळ्या तपासण्या पूर्ण झालेल्या आहेत, केल्या सगळ्या तपासण्या. फक्त काय राहिलं आता सिस्टरला विचारून आलो, छातीचा एक सरा. आता त्या दिवशीच काय झालं की ऑपरेशनला घ्यायचं होतं ना, म्हणून मग ते रक्त बुक करायला सांगितलं होतं राजूभाऊ, मग ते कॅन्सल झालं ना ऑपरेशन. बघू.
रक्त बुक कशासाठी? रक्त असावं.
हा, मग ते ऑपरेशनला लागतं ना.
कमी पडल्या
हम्म.
शक्यतो पडतच नाही बरं का, पण कमी पडलं तर इमर्जन्सी लगे मिळत नाही ना, म्हणून आधीच आयोजन करून ठेवावं लागतं.
हम्म. मग हा.
तिथं कसं आहे माहिती का, सुरुवातीला ज्यावेळेस पेशंट ॲडमिट केलं ना, पेशंट पाशी एक माणूस आणि बाहेर ज्या तपासणी आहे तर ही ती ह्याला एक माणूस लागतो तिथं. त्याच्यामुळं राजभावाने सगळं बाहेरचं हँडल केलं, तपासण्या ही ती, जा इकडं पळ, जा तिकडं, जा तिकडं, जा तिकडं. अरे लांब लांब वार्ड, बाया माणूस कवा जाणार त्या तिकडं, कवा येणार माघारी? हं? बोलत बोलत जेवलं गड्या बाबा म्हणून.
भाजी देऊ का पप्पा?
हं?
भाजी.
काम घेतो संपल्यावर. आता कसं आहे, दवाखान्यात आपण बी राहिला असतो, काम बी कामाला गेलं पाहिजे ना. हं?
कामाला जावं लागतं.
बरं सगळी दवाखान्यात म्हणलं ना तर काम धंदा कोणी बघायचा मग, असा विषय आहे ना. हं? बरं आता इथं दवाखान्यात जायचं म्हणजे इथं सगळं रांकेला लावून जावं लागतंय ना.
उद्या भेटेल की फाईल म्हणून.
दळणं दुळणं पीठ कूट बाजार हाट सगळं घरात आणून ठेवावं लागतंय ना. आता हे तीन पोरी घरी इथं. हो हा पोरगी पेपरला जाते, पिलू पेपर चालू तिथं, ह्या दोन शाळेत जात्यात. हं? त्यात मायरो बी आपल्या इथं. आज तर मायरो तर शाळेतच गेलती बा, होय. हं? घरी कुणीच नव्हतं ना इथं.
कशी भाजी करू? हा? ए पडशील बाळा, पळू नको.
अरे घरात पडत नुसती फरशी आहे, पाहिजे घसरला कुठं काय.
ते घरी बी तसलंच आहे.
हम्म.
कुठं जावा तिथं खेळणं बंद होत नाही. ह्याच्यात करायचं.
काय?
बारकी नाही ना खायला.
आणि तिथं कसं आहे दवाखान्यात माहिती आहे तुम्हाला, झोपलं ना
भाकरी किती करू हो मामी?
आता लेडीज वॉर्डामध्ये काय गाड्या माणसाला जाऊन देत नाही, झोपून देत नाही, त्याच्यामुळे लांब झोपा लागतो.
तीन आहे.
आणि 9 वेळा तिचाच फोन येतो, हॅलो मेडिसिन घेऊन या.
लय पातळ आहे आता बाजूला.
पातळ करू का?
रात्रीचं झोपलो होतो, इतका दमलो होतो कामाने मरणाचा. कवा राज बोला फोन आला कवा 2 वाजता काय रात्रीच्या, मेडिसिन आणायची.
2, 3, 4
ह्याच्यावर.
बारक्यावर पत्रावळीवर.
बर.
जरा उलटी बाई.
इकडे खाली घ्या. गिरणी
कडे
सावकाश घे, सावकाश पडल.
उठू सुद्धा वाट नाही त्या वर चढून चढून.
जाम झाली पिंकी, जाम झाली दवाखान्यात.
मग काय तर आंघोळ केली तेव्हा बरं वाटलं हिला.
मग
घ्या बरं.
थोडी दे, थोडी लई नको देऊ, उलशी दे.
एवढं
हा, बाद झाली तेवढी, बस.
काय सोपं आहे वे.
दवाखाना म्हणजे काय,
आणि त्यात पोरग हातात हात बी
पोरग पोरग बघून पेशंटचं बघायचं म्हणजे हो.
तरी आत्याची इच्छा नव्हती मी इकडे यावं म्हणून. त्यांना वाटलं त्या आजाराला मी थांबावे.
हा पण ती आता तू 8, 6, 5, 6, 7 दिवस झाला ना दवाखान्यात ये. घरी आंघोळ पांघोळ, लेकराला ते आंघोळ पांघोळ, जरा एखादा दिवस आराम करता.
मग काय
हा
मग काय तर मग
7-8 दिवस झाला अंगावर कपडे तीच.
हो.
आता काय आहे माहिती आहे का, ज्याला त्रास होतो त्यालाच कळतं बाबा, ना काय सांगून असा उपयोग नाही ना.
मग काय.
बरं चला, चाललंय जेवण दाजीचं. आज काय दाजीचा दिवसभर व्हिडिओ नव्हता आणि काय नव्हता, कारण काय आहे, त्या फायलीमुळे आहे ना, फाईल रिजेक्ट झाल्यामुळे परत बनवायची होती ना, त्याच्यामुळे काय दाजीला व्हिडिओ बनवायला काय टाईम मिळालाच नाही आज दिवसभर. राजभाऊ आणि मी तिकडेच होतो त्या फायलीसाठी, अख्ख्या दवाखान्यात हिंडत होतो. चला मग बाय बाय.